Jay Bheem मित्र हो, मी भीमसूर्य नाटककार गौतम गायकवाड. मी प्रत्येक वेळी नव्या पिढीला नवा Jay Bheem असं म्हणत असतो, कारण हा वारसा जपण्याचं काम या नव्या पिढीनं केलं पाहिजे. जोपर्यंत सूर्य, चंद्र, तारे, पृथ्वी, अनेक या अवकाशात जेवढे ग्रह आहेत तोपर्यंत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कुणीही या जगातून मिटवू शकत नाही. म्हणून या नव्या पिढीला एक नवा Jay Bheem करतो आणि सतत ही नवीन पिढीला येणाऱ्या प्रेरणा मिळाव्या म्हणून मी हे काम करत असतो. मे महिना हा कडक उन्हाळ्याचा दिवस, हा उन्हाळ्याचा महिना, पशु पक्षी हे व्याकुळ झालेले असतात. अशा संघर्षमय जीवनात संघर्ष करत असताना 27 मे ही तारीख बाबासाहेबांच्या जीवनात आलेली एक काळा दिवस म्हणण्यास काहीच हरकत नाही, कारण या तमाम दलितांची माय हरपली आणि बाबासाहेबांचे छत्र हरपलं. 27 मे 1935 रोजी माता रमाईची प्राणज्योत मावळली आणि त्यांच्यावर एक दुःखाचा आघात झाला. यावेळी बाबासाहेबांनी स्वतःला 15 दिवस एका बंद खोलीमध्ये स्वतःला डांबून घेतलं आणि आपल्या दुःखाला वाट रिकामी करून दिली. तोच हा प्रसंग मित्र हो मी माझ्या भीमसूर्य नाटकामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कृपया हा प्रसंग पहा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि या नव्या पिढीला एक नवा Jay Bheem अशी कमेंट करा. मी आपल्या कमेंटची प्रतीक्षा करतोय. Jay Bheem, नमो बुद्धाय. नव्या पिढीला नवा Jay Bheem.
रामू, तुम्हाला एकट्याला सोडून का गेलीस ग?
साहेब, अजून किती दिवस असंच बसणार हायसा? आज 8 दिवस झालं पाणी सुद्धा शिवलं नाहीसा.
रामू, रामू, मला तुझे शब्द आठवतात ग.
आठवण काढू नकाच मुळीच माझी. असा धीर सोडला तर मी काय करू? ही जनता काय करेल?
तू काही करू नकोस ग, तुला जे करायचं होतं ते करून गेलीस. जणू काय तुला माहीतच होत. तू म्हणायचीस, साहेब तुम्ही दुसरं लग्न करा. जणू तुला माहित होत तू माझी साथ सोडून जाणार आहेस. रामू, रामू, अगं मी अभ्यास करीत बसायचो रात्रंरात, तूही माझ्यासोबत रात्रंरात बसून राहायचीस ग. मी अन्नाचा एक कणही खाल्ला नाही तर तूही खात नसतेस ग रामू. रामू, आता कुठं शोधू ग तुला रामू, कुठं शोधू?
साहेब, आधी दूध घ्या, गार होईल.
रामू, अगं तू म्हणायची साहेब दूध घ्या, अगं हा ग्लास तर रिकामाच आहे की ग रामू. मला खूप भूक लागली आहे ग रामू, दूध घेऊन ये रामू. तू म्हणायचीस साहेब आपण पंढरपूरला जाऊ विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या दर्शनाला. मी म्हणायचो अगं रामू आपण नवबुद्धाची पंढरी इथंच तयार करू ग. आणि रामू तू पुढे निघून गेलीस, आता तुला कुठं शोधू ग, कुठं शोधू रामू, रामू.
येणार रमा, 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 येणार रमा. दुःख तू सुख ना पाहिले संसारी माझ्या रमा, कष्ट तू वाहिले, दुःख तू साहिले, सुख न पाहिले संसारी माझ्या रमा, कष्ट तू वाहिले. तुला पाहण्या नयन आतुरले, तुला पाहण्या, तुला पाहण्या नयन आतुरले, कुठे शोधू मी रमा, येणार रमा, येणार रमा, येणार रमा, येणार रमा.